आओ झाली. डोडी डोडी डाम डाम डोडी डोडी डाम. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, लय दिमाखाना केला तो करार पुण्याचा. दुधी दुधी दाम दाम दुधी दाम दाम डोडी डोडी डाम. आशिष दादा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आशिष दादा काय पाणी लाव तिथं, पाणी पाणी लाव, बकेट चालू कर. आशिष दादा झालं का जेवण? आशिष दादा घुगे. माझ्या मराठवाड्यातला कोकणच्या पाड्यातला होता शिक्षित माणूस, सारा समाज खेड्यातला. त्यांना साक्षर भीमाला केलं, त्यांना साक्षर आम्हाला केलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय माझं पोरग डॉक्टर झालं. ये जाय जय जय. हा क्रांतिकारी जय भीम. प्रशांत भाऊ तुमचं लाईव्हवर स्वागत आहे आपल्या. प्रशांत भाऊ लाईव्हवर स्वागत आहे. आशिष दादा तुमचं पण लाईव्हवर स्वागत आहे आपल्या. मनापासून धन्यवाद. मनाचा क्रांतिकारी जय भीम दादा तुमचं एकच नंबर गाथा दादा. धन्यवाद प्रशांत दादा, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. तुमचं झालं का जेवण आशिष दादा? हो हो आशिष दादा माझं जेवण वगैरे झालं बरं का. हे आमचा युट्यूबचा स्टार आहे खाली चाललेला. हाय कर जय भीम करे. हा इकडे वरती आहे. धन्यवाद प्रशांत दादा, धन्यवाद. मनाचा मनापासून धन्यवाद. सोपान लाईव्हवर स्वागत आहे सोपान भाऊ तुमचं. सर्वांचं जेवण झालं का? हे आमच्या भावी आमदार रांजणगाव मतदारसंघाचे आमदार अमोल भालेराव, जय भीम. त्यांच्याकडून जय भीम घ्यावा सर्वांनी. प्रशांत भाऊ लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मानाचा जय भीम, क्रांतिकारी जय भीम. सोपान भाऊ तुम्हाला पण धन्यवाद. जेवण झालं किंतु जेवण माझं पण जेवण झालं. सोपान दादा तुमचं झालं का? जय भीम, जय श्री महाकाल. खूप छान दादा, धन्यवाद. प्रशांत दादा धन्यवाद, मनापासून धन्यवाद प्रशांत दादा.
आशिदा धन्यवाद. सर्वांचं धन्यवाद, सर्वांचं धन्यवाद. अनिल दादा भोकरे, जय भीम, जय भीम. अनिल दादा क्रांतिकारी, जय भीम. आमचे अनिल दादा भोकरे, आमचे गुरु, आमचे माननीय डॉक्टर साहेब अनिल दादा भोकरे यांचं लाईव्हवर स्वागत आहे. अनिल दादा, लाईव्हवर स्वागत तुमचं. मानाचा क्रांतिकारी जय भीम, निळा भडक जय भीम. आणि तुमच्या खाली ज्येष्ठ प्रशांत भाऊ मासुरे पण आलेले आहेत. लाईक डन भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. प्रश- अनिल भाऊ धन्यवाद. लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद अनिल अनिल भाऊ. झालं का जेवण करे? लाईव्ह घेणार नव्हतो, पण त्याचं कारण असं आहे की दिवस झाले, दोन चार दिवस झाले, त्या आपल्या ऑडियन्सचा आपल्या आपला थोडा गॅप पडलेला आहे. मी म्हटलं चला त्यांना जरा अं, घेऊ म्हटलं जरा, म्हणजे नाही का थोडा दुरावा निर्माण झालेला होता, म्हणून त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न करण्यासाठी लाईव्ह घेतली आहे. कुठे राहता, एरिया दाखवा. हा क्रांतिकारी एरिया आहे बघा आपला, एकदम क्रांतिकारी एरिया बघा. कुठं पण जावा तुम्ही, आता सकाळी तर लय भारी दिसते बघा एकदम. कुठे बे जावा चर्चा असती ज्याची गावाभर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर. हे आमचे अं, हर्षवर्धन तेलगोटे, अकोट राहुल नगरचे, राहुल.